नमस्कार सर. सर, तुमचा परिचय द्या.
मी तुकाराम दामा धुमाळ, मुक्काम कोरावळे, तालुका मुरबाड आणि जिल्हा ठाणे.
बरं, म्हणजे तुमचं कोरावळी गाव आहे का?
हा, कोरावळे.
तर एकंदरीत आता आपण जर बघतोय, इथं दोन म्हशी दिसत आहे आपल्याला, बरोबर आहे?
हो.
तर हा जो व्यवसाय आहे, तो किती वर्षापासून करताय?
आता आम्ही 2009ला आमचे 18 म्हशी होत्या.
2000 9ला?
2009. हा.
बरं.
तर मग 2 वर्ष चालवला आणि बंद केला, गुजराती म्हशी. मग बंद केला, मी स्टॉपच केला. आता 2 वर्ष झाली, तर चालू करायची सुरुवात झाली म्हणजे असं.
म्हणजे आता परत चालू केलं?
हा, परत असं हरियाणा म्हणून.
हरियाणा.
हरियाणा, हा, या जातीमध्ये करायचं आम्हाला. हा.
यामध्ये चालू केलं. आणि हे पण तुमचे सगळे मित्र मंडळी आणि दूध धंदेवाले, म्हणजे तुमचा ग्रुपच आहे.
दूध चांगलं. हा हा हे सगळे दूध धंदेवालेच आहेत सर. सगळे सगळे आम्ही. हा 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 ते सर्वात जुनं मी हे आहे.
हे जुने जुने
जुने म्हणजे
जुने धंदेवाले.
जुने धंदेवाले.
हा हा.
बर. तर आता एकंदरीत सर, आपण जे आज बघतोय त्या समजा गाय, आपण जी म्हैस बघतोय, तर तिची हेल्थ किंवा आपण तिथं म्हणतो आरोग्य खूप चांगलं दिसतंय. म्हणजे आम्ही भरपूर गोठ्यांमध्ये जातो. आता पाऊस चालू आहे बाहेर, बरोबर आहे?
हो.
आणि तुमच्या आजूबाजूला पाहिलं तर पूर्ण माझ्या मते सगळीकडे गवत उगलेलं आहे.
हो.
एवढं आपण दूषित वातावरण असताना आज समजा गोठ्यात आलो तर कुठं वास नाही येते, कुठं माशा गुणगुणत नाहीये.
हो.
इथं आता तुम्ही शेण उचलून टाकलं, त्याच्यावर पण मास नाही जाणवलं.
हो.
याचं प्रामुख्याचं कारण काय एवढं स्वच्छ गोठा राहण्याचं?
स्वच्छता आम्ही ठेवतो समजा. पण यांची तब्येत हेल्थ राहण्यासाठी आता मिल्क चार्जर चांगला आहे.
स्वच्छता ठेवतात. मिल्क चार्जर चांगलं.
हा हा हा. चांगलं चांगलं.
बरं, आता हा व्यवसाय तुम्ही किती वर्षापासून करताय? खंड झाल्यानंतर आता किती?
आता झाले 2 वर्ष झाली.
2 वर्ष झाले. आणि मिल्क चार्जर किती दिवसापासून वापरायला लागले?
2 वर्ष 8 महिने झाले.
8 महिने झाले.
हा हा.
आणि हिला सुरुवात केली.
तिला सुरुवात केली. रिपीट रिपीट यायला लागली.
हा.
जेव्हा व्हिडिओ बघले राम सरांचे तेव्हा सुरुवात.
हा. हा. राम सरांचे व्हिडिओ पाहिले आणि सुरुवात केली.
हा हा हा. सुरुवातच केली.
इंस्टाग्रामला पाहिले.
हा हा हा.
बरं.
युट्यूबला बघली.
हा हा.
हा, मग ते सुरुवातच केली. मग फरक नाही पडत पडत तर मग चालूच होतं. ते काय हा ते काय डबा आहे तो.
चालूच होतं. म्हणजे फरक नव्हता पडत होत तरी चालू होतं.
चालूच, मला माहिती आहे ना लागेलच म्हणून. आता व्हिडिओ कंटिन्यू बघतोय ना मी, कधीतरी लागेलच ना असं.
बरं. म्हणजे व्हिडिओ पाहून पाहून कॉन्फिडन्स वाढला, आत्मविश्वास वाढला आणि रेग्युलर.
हा हा हा. कॉन्फिडन्स एवढा वाढला. मिल्क चार्जर दिलं तिथं दूध वाढला, फॅट वाढते, म्हणजे ह्या पण फरक पडेलच ना.
बरोबर. नक्कीच पडेल.
हा हा.
फक्त कालावधी जाऊन द्यावा लागतो काहीतरी.
कालावधी, हा हा.
बरोबर. तर एकंदरीत आता तुम्ही 8 महिन्यापासून वापरायला लागले, बरोबर?
हो हो, बरोबर.
आणि साधारणतः प्रमाण कसं देताय आता?
प्रमाण आता हिला सध्या 50-50 ग्रॅम चालू आहे. हा, एक टायमाचं दूध देते ती 5 लिटर आता सध्या.
50-50 ग्रॅम चालू. एक टाइम 5 लिटर देतो.
हा हा. वर्ष होऊन गेलं सगळं.
एक वर्ष होऊन गेलं.
हा
आणि हे बाकीचे पण जे तुमचे मित्रमंडळी हे पण वापरतात म्हणजे
हा. हो हो, सगळे. तेही वापरलेलं आहे.
हो, मी पण वापरलेलं आहे.
हा.
तेही पण वापरलेलं आहे आणि
बरं.
आता मी चालू केलंय.
यांचा रेग्युलर चालू आहे.
तुम्ही आता
म्हणजे गाभण म्हशी आहेत त्यांच्या.
आता चालू केलं गाव.
गाभण म्हशी,
हा, त्यांना पण म्हणलं.
त्यांचा पहिलाच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे त्यांचं.
हा हा.
सुरुवातीला याही वापरलेला.
बरं.
हा, तुम्ही तेव्हा नुसतं बघितलं होतं, नंतर नंतर व्हिडिओ बघितला तेव्हा मला हा बोलला की एक फॅट वाढते
हा.
फॅट वाढते, एक पॉईंटनी फॅट वाढत गेली माझी.
एक पॉईंट
जेव्हा मी वापरला तेव्हा.
हा. मी पहिले ॲग्रीमेंट वापरतो मागे, ॲग्रीमेंट वापरतो, त्याच्यामध्ये काहीच फरक नाही पडला.
त्यानंतर मला विचारला.
कारण पहिली माझी दुसरी एक म्हस होती ना, तिला माझा रेग्युलर चालू होता, पण तिला मास्टरचा आजार झाला.
म्हणजे
मग मी अंदाज केला का त्याच्यातून देऊन जर तो होतोय मग ते द्याच कशाला. ते व्हिडिओ बघितला मग तेव्हा तो तुमचा मिल्क चार्जर
म्हणजे व्हिडिओ पाहिले आणि बाकीचे पण औषधं कमी करून टाकले.
हा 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 हा, अनुभव आहे ना, रिझल्ट आहे.
आणि जे काही आता समजा मास्टायटिस झालं, मध्यंतरी संसर्गजन्य इकडे लंपी पण पसरला होता.
हा, बरोबर.
तर आता आपण समजा तुम्ही 2 वर्षापासून व्यवसाय करताय, दूध व्यवसाय, आधी फॅट वगैरे कसं लागायचं दुधाचं आणि आता काय आहे?
हो. हा, कमी होता तेव्हा.
तरी एक साधारणतः
6 6 6ची.
6 6.5 पर्यंत.
हा.
आता फॅट किती लागतोय?
आता 8.5 ला, ते 8.5 ला वाढते तो.
8.5 वाढते, 8.5च्या पण पुढे
हा, वाढते वाढते.
8 5 7 8 6 7 असे.
चालले. म्हणजे दोन्ही 2 1.25 फॅट वाढला.
वाढते वाढते.
बरोबर.
आणि दूध एवढा जाड होतो, अशी एवढी जाडी साय होती.
म्हणजे भाकरीपेक्षा जास्त होती.
हा हा हा.
तुम्ही घरी दूध पिता का?
पितो ना.
आणि आता समजा तुम्ही आधी पण दूध पित असाल किंवा चहा बनवत असाल घरी, चवीमध्ये वासामध्ये फरक पडला.
हो बरोबर. फरक आहे, फरक आहे ना, फरक आहे.
म्हणजे आपण जे की वेगवेगळ्या रानामध्ये गवत आणतो, जो पेंढा टाकतो, बरोबर, किंवा ढेप टाकतो, वेगवेगळे अन्न अन्न टाकतो.
हो हम्म. हो
म्हणजे राम सर नेहमी सांगतात, समजा जे आपण अन्न देतो तसंच दुधामध्ये वास येतो, बरोबर.
हो हो हो
तुम्ही कांद्याची पात दिली तसंच उग्र वास येणार, तुम्ही जे काही गाईला द्याल त्या पद्धतीने वास येतो.
बरोबर.
तर आता समजा तुम्ही जे काही दूध पिताय त्याचं वास झालं घरच्या म्हणजे आता तुमच्या पण म्हणजे जे काही मिसेस आहे वगैरे त्यांचा अनुभव कसा आहे, आईचा अनुभव कसा आहे, दूध कसं लागतं?
हो. चांगलं आहे. नाही, मस्त आहे एकदम चांगलं.
मस्त लागतं एकदम.
हां, तूप पण जास्त येतं त्याला.
म्हणजे तूप पण जास्त येतं.
हां हां.
म्हणजे एक साधारणतः जर आपण बघितलं तर दूध पण चांगलं झालेलं आहे.
दूध पण चांगलं.
समजा आरोग्य जर बघितलं तर काय वाटतंय, याच्या आधी म्हशीचं डॉक्टरचं प्रमाण, आताच प्रमाण?
हम्म. आता तिथून मग म्हणजे डॉक्टर लागत नाही मग. हां, नाही लागत.
डॉक्टर लागतच नाही. तुम्ही आता बोलता बोलता थोडक्यात बोलले होते का गाब म्हणजे रिपीट खूप जात होती, बरोबर, म्हणजे गाब राहत नव्हती.
हां हां. रिपीट होतं का? हां हां. हम्म. हम्म.
तर मिल्क चार्जर वापरल्यानंतर म्हणजे किती अटेम्प्टला
मला तर वाटतं त्याच्यामुळेच राहिली ती, मिल्क चार्जरमुळेच राहिली.
मिल्क चार्जरमुळेच राहिली.
हां हां.
आता गाब येते किती महिन्याची?
गाव आहे 3 महिन्याचा, 3 महिन्याचा. आता 4.
3 महिन्याची. आणि एकंदरीत समजा आता शेड वगैरे बघितलं तर काय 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 बदल दिसतंय एकंदरीत? मिल्क चार्जर जाड एकदम, पोटी पडते का असे पातळ शेण पडते?
शेणात एकदम जाड ना, एकदम जाड. हा हा हा. नाही नाही,
नाही, पोट पडलं.
एकदम पोटी पडते आणि दुर्गंध येत नाही, वास वगैरे
हा हा. नाही नाही.
वास वगैरे नाही.
एकदम स्वच्छ.
हम्म, हो हो.
आज तुम्ही पण तुमचे पण तुम्ही नवीन चालू केलेलं आहे,
नाही, ते ते सांगितलं चालू केला.
हा हा, त्यांच्या म्हशीला पण आजार तोच होता.
त्यांच्या म्हशीला आणल्यापासून, म्हणजे त्यांनी म्हशी घेतल्यापासून त्यांचं चालू आहे.
एकदम फार. आता दुसरा
म्हैस घेतल्यापासून चालू आहे.
हा, आपण म्हशी
दुसरा डबा घेतलाय परत ते आता.
हा, बरं,
नवीन खरेदी केल्या. तिथपासून यांनी सांगितलं, तिथून चालू केला आपण.
हा.
हा, आता दुसरा डबा चालू आहे.
चालू केलं, दुसरा डबा चालू आहे.
गाभण म्हशी त्यांची.
हा, गाभ म्हणजे.
गाभण म्हशी.
तर बोलत काय, मी त्यांना सांगून बघा, गाभण म्हशीला बोलत द्या तुम्ही,
हा हा,
हा, मी बोललो गाभण मध्ये चालतो की नाही असं म्हणजे.
सांगतो.
बरोबर, 50-50
मग ते 50-50 ग्रॅम देतात. हा.
ग्राम चालू केला.
ग्रॅम चालू केलं. तर एकंदरीत म्हणजे आता समजा तुमचा ग्रुप आहे, बरोबर. आता म्हैस जर पाहिली म्हणजे तिला नजर लागल अशी म्हैस आहे. नाही नाही, म्हणजे ब्युटी पण राहते.
<laughs> पण डॉक्टरने मला सांगितलेलं सुरुवातीला, पहिल्या दिवशी आला तर बोलतो टाका विकून बोलतो हिला.
हा हा हा,
दुसऱ्या दिवशी आला बोलतो बाबा विकू नको बोलतो, अशी म्हस भेटायची बोलतो.
भेटणार नाही, बरोबर आहे.
असं असं.
तर एकंदरीत सर म्हणजे जो काही तुम्ही अनुभव सांगितला, आज तुम्ही 8 महिन्यापासून वापरताय आणि त्याच्यामध्ये तुमचं एक कन्सिस्टन्सी किंवा आपण म्हणतो एकाग्रता अशी की तुम्ही दररोज राम सरांचे व्हिडिओ वगैरे बघताय, बरोबर, ज्याच्याने अजून तुमचा अनुभव किंवा आपण म्हणतो आत्मविश्वास अजून बळकट झालेला आहे, बरोबर.
हो हो, बघतो. वाढला ना.
तर एकंदरीत आता समजा तुमचा जो काही ग्रुप आहे, आता समजा सर पण वापरताय, सर काय वाटतं मिल्क चार्जर बद्दल?
हो, चांगलं आहे. सुरुवातीला तर मीच वापरत होतो इथे.
बरं
यांनी हेच आणलेला तेव्हा मी नुसतं बघितलं,
नंतर नंतर हा.
बरं,
हा, नुसता फोटो बघितला म्हणजे हा गेलेला.
आणि नंतर याला आणायच्या वेळेस पण यालाच मी फोन केलता का हा हा बोलो मी
आणि वेळेस यांनाच फोन केला,
मी याला सांगितलं का बा एक एक पॉइंटने फॅट वाढत ते,
चेअरमॅन वाढते. हा,
वाढते.
तू काय हे टाकायला हरकत नाही. मग ती
हा हा हा,
तेव्हा मी
चालू केली.
चालू केलं तेव्हापासून. मग तुम्ही त्याच्यानंतर सगळेच तुम्ही ग्रुपनीच वापरायला लागले,
हा.
हा हा
हो.
बरोबर आहे. तर एकंदरीत समजा आता हे जुने जाणते व्यक्तिमत्व आहे आपल्यामध्ये, सर तुमचं थोडक्यात परिचय करून द्या.
हो.
माझं नाव संजय बाबू तरे, गाव कोरावळे, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे.
बरं बरं, आता एकंदरीत हा तुमचा जो व्यवसाय आहे, दूध व्यवसाय, हे म्हणत होते का तुम्ही खूप जुने जाणते याच्यामधले, किती वर्षापासून हा व्यवसाय करता?
आमच्या बाबांच्यापासून हा धंदा आहे.
बाबांच्या पासून हा धंदा आहे.
बाबांच्यापासून हा धंदा आहे.
आता किती जनावर आहे?
परंतु आता माझ्याकडे 3 म्हशी आहेत दुभत्या.
दुभते 3 म्हशी.
हा, 3 आहेत दुभत्या.
दुसरी जनावर.
दुसरी जनावर आहे.
परंतु काहीतरी शब्द वापरला होता तुम्ही, तो पूर्ण करू.
कोणता?
म्हणजे तुम्ही 2-3 आजोबांपासून व्यवसाय करत होते.
हो, पहिले आजोबांपासून व्यवसाय करत होतो आम्ही, पण पहिले एवढा खुराक नव्हतो देत ना, आणि हे मिल्क चार्जर काही देत
हा,
हा, एवढा नव्हता पहिले.
नव्हतो.
बरोबर.
आत्ता मिल्क चार्जर देतो आम्ही,
आता आता द्यायला लागले,
हम्म.
आत्ता देतो आम्ही. आता खाना खुराक देतो तर ते व्यवस्थित आहे म्हणजे.
बरोबर.
तर एकंदरीत तुमचा आता अनुभव खूप आहे यांच्यापेक्षा. म्हणजे आता सरांनी व्यवसाय केला, मध्यंतरी खंडित केला होता, बंद म्हणजे वाढून घेतला होता. आता तुम्ही दूध व्यवसायामध्ये रेग्युलर आहे, बरोबर आहे?
रेग्युलर आहे, रेग्युलर आहे.
तर एकंदरीत जे तुम्हाला बारीक बारीक गोष्टी भरपूर जाणवल्या असतील तुमच्या गोठ्यामध्ये किंवा तुमच्या जनावरांमध्ये त्यांच्या आरोग्याबद्दल, तर एकंदरीत काय फरक पडला हे मिल्क चार्जर वापरल्यानंतर?
हो हो, फरक पडतो ना थोडाफार तरी.
काय म्हणजे एकंदरीत पौष्टिक आहे
ते जरा पौष्टिक आहे त्याच्यामध्ये, आहार वाढतो त्याच्यामध्ये.
पौष्टिक म्हणजे ते म्हशी म्हशी वेल्यानंतर जी पारडा व्हायची ती जगत नव्हती,
कारण त्यांची
ती नाही जगत ती पण ज्यावेळी जन्मतात ना पारडा, तो पण निघताना मोठा निघतो.
ती मरायची लवकरच. मग चार्जर चालू केल्यापासून, मिल्क चार्जर चालू केला ना, तेव्हा ती आता चांगली सुधारायला लागली.
म्हणजे मेन म्हणजे सर म्हणतात
फॅट पण त्यांचा जास्त आहे.
फॅट पण वाढायला लागले दुधाला. पहिले दुधाला फॅट कमी यायची.
त्यांचा गावात जास्त फॅट आहे.
फॅट मस्त द्यायची. अख्खा उन्हाला भर मी 9च्या पुढेच फॅट दिली,
9-10ची फॅट दिली त्यांची.
हा, 8-9ची फॅट असायची.
उन्हाळ्यात 9ची फॅट दिली
हा.
9च्या पुढेच फॅट दिली.
म्हणजे 70 रुपये, 65 रुपये,
हा, जास्ती 75च्या पुढेच रेट झाला तो.
हा हा हा,
75च्या पुढे.
75 रुपये लिटर,
हा,
हा लिटर
हा हा, त्यांचा ना म्हशीने दूध कमी तर झालं, फॅट वाढते ना.
75 रुपये लिटर.
फॅट वाढून देते ना, 75च्या
75 रुपये लिटर दूध झालं.
75 रुपये
पुढे लिटर द्यायची.
हा, कारण ते दूध मीच घेऊन जातो असतो, त्याचा फॅट वरती देतो ना त्याचा.
लिटरनी. बरं, एक नंबर विकत.
हा, एक नंबर त्याचा रेट लागतो.
मी कधीच दूध घेऊन जात नाही, दूध न्यायचा यांच्या घरी द्यायचं.
बर,
हेच घेऊन जाणार, हेच पेमेंट आणणार. त्या दूधवाल्याला माझा चेहरा पण माहित नाही.
पण तो दूध व्हायला तर खुश राहत असेल ना, आपल्याला दूध भेटलं
हा.
खुश राहतो
एक. ते एकंदरीत
दूधवाला, खुश राहतो ना.
फॅट चांगल्या लेवलला तो खुश राहणारच
हा.
हा हा हा.
ना. फॅट चांगली आहे ना.
त्यांना तेच पाहिजे.
बरोबर.
मग.
तर एकंदरीत आता तुम्ही सांगितलं का दुधाला म्हणजे जो काही फॅट आहे ती खूप चांगली लागते, बरोबर?
खूप चांगली आहे ते फॅट, फॅट चांगली आहे.
तर आता समजा आपण जर हिशोब जर काढला सगळ्या, म्हणजे डॉक्टर म्हणा, शेण म्हणा किंवा आरोग्य म्हणा, दूध म्हणा, तर तुम्हाला असं वाटतं का म्हणजे जे काही जनावरांसाठी हे वरदान ठरेल का बुवा शेतकऱ्यांना?
हो हो हो.
नाही नाही, मी तर बोलतो ते मिल्क चार्जर आहे म्हणून तुम्हाला असं वाटतं का सक्सेस होईल?
हा, म्हणजे निश्चिंत आहे बुवा.
हा हा, माझी पोल्ट्रीचा धंदा आहे.
बरं,
हा हा, पण याच्यामध्ये
आता सर तुम्हाला तुम्ही पोल्ट्रीचा विषय काढला म्हणून सांगतो.
हा हा.
पोल्ट्रीमध्ये आमच्याकडे भरपूर बॉयलरचे जे काही पोल्ट्री आहे तर भरपूर शेतकरी आहे जे पोल्ट्रीला वापरतात.
हम्म. हो.
जो मॉर्टिलिटी रेट आहे हा कमी होतो आणि जिथे जे 5,000 कोंबड्यांमागं समजा 5% आपल्याला हे राहतं, 5 किंवा 3% तो आपला कमीत कमी येण्यासाठी मदत करतं.
हम्म. हो बरोबर.
1 किंवा 1.5% पर्यंतच आपण आणलेलं आहे काही ठिकाणी.
हो बरोबर.
तर एकंदरीत आता समजा आपण ही म्हैस बघतोय, बरोबर, ही आता गाभ आहे, आता समजा हिचं 5-1 लिटर दूध निघतंय तर ते पण चांगल्या क्वालिटीचं आहे, तूप पण चांगलं निघतंय, बरोबर आहे.
हम्म. हो हो, चांगलं, तूप चांगलं आहे. जसे अर्धा लिटर दुधाला 10 दिवसातून अर्धा लिटर तिला तूप होतं.
अर्धा लिटर 10 दिवसात अर्धा लिटर दुधाचं, बापरे, म्हणजे एवढं जाड साई येते, म्हणजे फॅट चांगला लागतोय, बरोबर.
हा हा, 10 दिवसात अर्धा लिटर दुधाला. हा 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 हा, फॅट चांगला.
तर एकंदरीत आता समजा तुमचा ग्रुपच आहे, तर काय सांगाल सर, म्हणजे मिल्क चार्जर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे?
वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे. त्याच्यापासून फॅट चांगली येते, जनावर पण जरा पौष्टिक राहतो.
हा, जनावर पण पौष्टिक राहतं.
हां,
आणि शेण झालं किंवा दूध झालं, हे तर आपले बाय प्रोडक्ट आहे.
चांगली क्वालिटी येते
त्याला
मेन म्हणजे आरोग्य समजा आपण.
दुधाला.
दुधालाही वास येत नाही, शेणाला वास येत नाही,
दुधाला पण चांगली क्वालिटी आहे.
आता आम्ही काय करतो, शेण झालं ना टाकून नाही द्यायचा, तो टपामध्ये टाकायचा, पाणी मिक्स करून
शेण पण चांगला.
हा,
इथून पाईपलाईन जोडलं मी नेपियरला, खाली खाली नेपियर लावलाय, हा ऊस लावलाय नेपियर बुलेट सोडतो, त्याला सोडतो.
बर, गवताला. बरोबर. म्हणजे जे काही चांगलं खत आहे ते आपल्याच परत.
हा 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 मिल्क चार्जर तुम्ही ते हे आहे ना शेण पण ऑर्गॅनिक भेटलं पाहिजे म्हणून त्याला सोडलं.
बरोबर, त्याच्यामध्ये पण त्याचे ऑर्गॅनिक भेटलं पाहिजे, म्हणजे तो पण तुम्ही काम चालू केलेलं आहे.
हा हा ते पण केलं.
धुमाळ सर, काय सांगाल, जे काही आपले शेतकरी बंधू आहे जे आता तुमच्या गोठ्यामधून थोडं प्रेरणा घेतील आणि या दूध व्यवसायाकडे वळतील, त्या शेतकऱ्यांनी काय सांगाल?
हो. काय नाही, सगळे मी तर म्हणतो सगळे वापरावा.
मिल्क चार्जर सगळ्यांनी वापरावा.
हा हा कारण नेहमी मी त्यांना सांगत असतोय हे तुम्ही वापरा तेव्हा सक्सेस होईल म्हणून असं.
हा हा, 100% सक्सेस
कधी कधी मास्टरचे आजार होतात ना, याच्यामध्ये होणारच नाही, नाही होणार.
याच्यामध्ये होतच नाही. काय सांगाल सर?
म्हशीची आरोग्य क्षमता पण वाढते,
हा हा
आरोग्य
म्हैस सुरक्षित राहते,
चांगली पण राहते.
बरोबर, म्हणजे
आपल्याला दवाखान्याचा खर्च कमी होतो ना,
कमी.
तंदुरुस्त राहते.
डॉक्टर बोलायची गरज नाही, तो खर्च वाचतो.
हा तंदुरुस्त. आता यानंतर काय नुसतं दोन नाही, हे ट्रायल आहे माझा.
ट्रायल आहे.
हा नाही तर मग 10-20 म्हशी होतील, इतकं मला करायचं आहे.
नाही, मला वाटतंय ते चित्र दिसतंय.
हा हा हा
तर
असं चालू आहे आता.
आता आमचा प्रोजेक्ट म्हणजे तयारी चालू आहे.
चालू आहे.
यांच्या पण म्हशी त्या मिल्क चार्जर घातलाय ना,
हा.
हा,
एक नंबर म्हशी.
तयारी चालू आहे.
एक नंबर म्हशी.
हा.
हा ते तुम्ही.
तर एकंदरीत सर तुम्ही धुमाळ सर, तुम्ही जे काही तुमचा जो काही ग्रुप आहे, जे मिल्क चार्जर वापरून आता तुम्ही एक आपण म्हणतो ना, परत एकदा गायींना किंवा जनावरांना खूप चांगल्या पद्धतीने आपण म्हणतो पालन पोषण करताय, तर इतर शेतकऱ्यांनी करावं. आणि जे काही आपले सर आहे लोणी सर, ते तुम्हाला मार्गदर्शन करतात, चोखंडे सर मार्गदर्शन करतात. तर सर तुमचं थोडक्यात परिचय करून द्या शेतकऱ्यांना, जे मुरबाड तालुक्यात म्हणजे ज्यांना मिल्क चार्जर किंवा इतर औषधं आपली ऑर्गॅनिकचे वापरायचे, तर त्यांना तुम्हाला तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव नितीन लोणे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8692067406. आणि इकडचं काम हे राहुल सोकांडे सुद्धा बघतात. आणि राहुल सोकांडे यांचं एक सरलगाव आणि टोकावड्याला पण शॉप आहे, तिथेही आपण संपर्क करू शकतो.
ओके, म्हणजे सरळगाव आणि टोकावडेला पण उपलब्ध होतं आणि मुरबाडला पण उपलब्ध आहे.
हो हो, मुरबाड, सरगाव आणि टोकावडा.
बरं, तर सर तुम्ही जे काही माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे, आणि तुमचे जे काही व्हिडिओ पाहून इतरही लोक प्रेरणा घेतील. धन्यवाद.